नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून विधी संघर्षित बालकांना गुन्हे करण्यापासून परावृत्त करून त्यांना समाजाचे मूळ प्रवाहात आणण्यासाठी परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्ता श्रीमती मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या उपस्थितीत क्षत्रिय आहेर शिंपी समाज मंडळ, पेलिकन पार्कमागे, सिडको, नाशिक येथे मोनिका राऊत आणि शेखर देशमुख, शोभा पवार, बालन्याय मंडळ सदस्य नाशिक, श्रीमती ज्योती पठारे, जिल्हा प्रोबेशन अधिकारी नाशिक यांच्या प्रमुख उपस्थितीत समुपदेशन कार्यशाळा दिनांक 28 मार्च 2024 रोजी आयोजित करण्यात आली होती. या समुपदेशन कार्यशाळेमध्ये मोनिका राऊत यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात बालगुन्हेगारांना गुन्हा करण्यापासून प्रवृत्त होऊन एक चांगला नागरिक बनावा आणि समाज विघातक कृत्यापासून दूर राहून समाज उपयोगी कामे करावे असं आवाहन करत यापुढे तुमच्या हातून कोणतेही गुन्हे घडू नये असं सांगून मार्गदर्शन आणि समुपदेशन केले. या कार्यशाळेसाठी श्रीमती शोभा पवार, बालन्याय मंडळ सदस्य नाशिक यांनी विधी संघर्षित बालकांच्या न्याय हक्काबाबत माहिती देऊन शिक्षणाचा आधार घेत विधी संघर्षित बालकांनी आपले जीवन सुखकर करावे याबाबत मार्गदर्शन करून शासनाकडून विधी संघर्षित बालक असलेल्या विविध योजनांची माहिती देऊन शासनाचे योजनाबाबत अवगत केले. श्रीमती ज्योती पठाडे, जिल्हा प्रोबेशन अधिकारी यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणामध्ये विधी संघर्षित बालकांनी शासन करत असलेल्या मदतीचा फायदा घेऊन आलेल्या संधीचं सोनं करत आपले जीवन योग्य रीतीने पुढे नेत समाजाचा चांगला घटक कसे बनू शकतो याबाबत मार्गदर्शन करून विधी संघर्षित बालकांना गुन्हा करण्यापासून प्रवृत्त करण्याबाबत मोलाचं मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमाची सांगता सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभागाचे शेखर देशमुख यांनी करताना आपल्या मार्गदर्शनात विधी संघर्षित बालकांनी कोणत्याही बाहीदादाच्या प्रभावाखाली न येता आपण समाजाचे एक सुजाण नागरिक आहे याचं भान ठेवून वागावं. कोणत्याही गुन्हेगाराचा वाईट प्रभाव जास्त काळ राहत नाही. एक ना एक दिवस ते कायद्याचे कचाट्यात सापडून त्यांचा शेवट हा जेलमध्येच होतो. तेव्हा अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना आदर्श न मानता आपल्या सतत विवेकबुद्धी जागृत ठेवून कायद्याचं पालन करावं आणि चांगला नागरिक बनून आपलं परिवाराचे आणि आपल्या स्वतःचं नाव उंचवण्यासाठी प्रयत्नशील असावं असं सांगून विधी संघर्षित बालकांना गुन्हा करण्यापासून परावृत्त करण्याबाबत मार्गदर्शन करून त्यांचे समुपदेशन करत आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले. या कार्यक्रमाच्या आयोजन आणि यशस्वीतेसाठी अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, पोलीस हवालदार रवींद्रकुमार पानसरे, पोलीस कॉन्स्टेबल योगेश शिरसाट, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक Phulpagare, police Naik Pardeshi, police constable Sachin Karje, police constable Nikam, police constable Patil यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलाय.
ज्या काही चांगल्या जगण्याच्या संधी आहेत त्या आपल्या जाऊ नयेत यासाठी तुमच्या आयुष्याला एक चांगलं वळण कसं देता येईल याची चर्चा आपण इथं बसून आतापर्यंत केलेली आहे. तसं मॅडमनी सांगितलं आहे आपल्याला, ज्या दोन्ही मार्गदर्शक मॅडम आहेत त्यांनी आपल्याला काय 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 संधी ते सांगितलं आहे. त्याचा फायदा घेतला तर जसं इतरांनी सांगितलं जीवन सुंदर आहे तर जीवन सुंदर आहे. नाहीतर थोडक्यात एक सांगतो, एका जेलला मॅडम एक ओपन जेल होती, त्या ओपन जेलला आम्ही ते जेलर ओळखीचे होते तिथं.
आज नाशिक शहरामध्ये परिमंडळ 2 अंतर्गत विधी संघर्षग्रस्त बालक आहेत यांचं काउन्सिलिंगचं सेशन आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये 6 पोलीस स्टेशन व चुंचाळे चौकी या सर्व पोलीस स्टेशन अंतर्गतले सुमारे 75 विधी संघर्ष बालक यांना या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काय करता येईल आणि कशा पद्धतीने त्यांच्यावरती वर्कआउट करता येईल ह्याच्यासाठी हे सेशन घेण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी जुवेनाईल जस्टिस बोर्ड आणि इतर समुपदेशक आहेत त्यांचा या ठिकाणी वापर करून घेण्यात आलेला आहे. सदर संकल्पना ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मी शोभा पवार, सदस्य बाल न्याय मंडळ नाशिक. बाल न्याय मंडळ हे विधी संघर्षग्रस्त बालकांसाठी काम करणारं एक यंत्रणा आहे. आजच्या या समुपदेशन सत्र जे विधी संघर्षग्रस्त बालकांसाठी नाशिक शहर पोलिसांनी आयोजित केलेलं होतं, या कार्यक्रमाला विधी संघर्षग्रस्त बालकांशी आम्ही संवाद साधला. बाल न्याय मंडळाची भूमिका आम्ही त्यांना समजावून सांगितली, कायद्याची भूमिका काय आहे हे समजून सांगितलं आणि बालकांनी प्रवाहात यावं, समाजाच्या प्रवाहात यावं म्हणून सर्वजण प्रयत्नशील आहेत. ज्याच्यात पोलीस विभाग आहे, बाल न्याय मंडळ आहे, महिला बाल विकास विभाग आहे, त्या सगळ्यांच्या प्रयत्नाने मुलं प्रवाहात येतील हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता. या समुपदेशन सत्रात आम्ही बालकांना आवाहन केलं, विधी संघर्षग्रस्त बालकांना आवाहन केलं की त्यांनी काही कोर्सेस करावे, त्यासाठी त्यांना बाल न्याय मंडळ हे पाठिंबा देणार आहे. त्यांच्यासाठी त्यांना ज्या ज्या गोष्टींची गरज आहे ते सगळं प्रोव्हाइड करण्यासाठी बाल न्याय मंडळ, पोलीस विभाग हे सर्वजण जबाबदारी घेणार आहेत. आणि मला असं वाटतं हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे की ज्याच्यामुळे बालक हे समाजाच्या प्रवाहात येतील.
आज नाशिक पोलीस आयुक्तालयाचे माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या संकल्पनेतून तसेच झोन 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम यांच्या प्रयत्नातून अंबड पोलीस स्टेशन येथे नाशिक परिमंडळ 2 मधील सर्व पोलीस स्टेशनमधील विधी संघर्षग्रस्त बालकांना एकत्रित केलं गेलं आणि त्यांचं समुपदेशन, चांगलं जीवन जगण्यासाठी त्यांना पुढे कोणकोणते पर्याय उपलब्ध आहेत यासाठी त्यांचं समुपदेशन आपण करून घेतलेलं आहे. या समुपदेशनासाठी नाशिक येथील ज्युवेनाईल जस्टिस बोर्डच्या सदस्या श्रीमती शोभा पवार मॅडम तसेच नाशिक येथील प्रोबेशन ऑफिसर श्रीमती ज्योती पठाडे मॅडम यांचं समुपदेशन हे मुख्य या कार्यक्रमामागचा हा एक मुख्य भाग होता. याशिवाय राऊत मॅडम यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं आहे आणि जे काही विधी संघर्षग्रस्त बालक येथे जमा झाले त्यांना इथून पुढे चांगले जीवन जगण्यासाठी कोणकोणते पर्याय उपलब्ध आहेत आणि शासन त्यांना कशा प्रकारे मदत करण्यासाठी प्रयत्नरत आहे याची माहिती या सर्व विधी संघर्षग्रस्त बालकांना आपण या ठिकाणी दिली आहे. हा प्रयत्न यापुढे सातत्याने आपण करत राहणार आहोत, जेणेकरून गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले हे विधी संघर्षग्रस्त बालक हे गुन्हेगारीचा रस्ता सोडून एक चांगले जीवन जगण्यासाठी पुढे येतील असा विश्वास यातून आम्ही मनी बाळगलेला आहे.
तुम्ही इथं का बसले, तुमचे नाव का नाही आले पेपरला, तुमचं कुठे हे नाही झालं, तुम्हाला सेशन कोर्टात नाही पाठवलं. बाय अपना तो कुछ नहीं होता है. हा, ही भावना मनातून काढा. कुछ नहीं होता है नहीं, ये होने की शुरुआत है. और सब कुछ बिगड़ने के बाद अगर.
लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.